आज मी तुमच्यासोबत नवीन रेसिपी शेअर करणार आहे, ज्याचे नाव आहे दही तडका. दहीपासून आज आपण हे बनवणार आहोत आणि दहीला एक वेगळाच ट्विस्ट देणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या चॅनलच्या सर्व अपडेट्स हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेले आहे दोनशे ग्रॅम दही. दही हे जास्त आंबट नसायला हवे. हे रवीच्या साहाय्याने चांगले फेटून घेऊयात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे फेटायचे आहे ते. अशा प्रकारे मी दही चांगले एकजीव करून घेतलेले आहे. हे आता बाजूला ठेवूयात. दही तडका बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे लाल मिरच्या, कढीपत्ता, कट केलेला कांदा, कट करून घेतलेली कोथिंबीर, मीठ, धने पावडर, आलं लसूण पेस्ट, जिरे, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद. पॅन हाय फ्लेमवर गरम करण्यासाठी ठेवूयात. पॅन गरम झालेला आहे. ह्यात टाकूयात तीन ते चार चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तेल गरम झाल्यावर यात ॲड करूयात एक चमचा जिरे आणि कढीपत्ता. कालत्याच्या साहाय्याने परतून घेऊयात. आता ॲड करूयात कट केलेला कांदा. कांदा आपल्याला स्लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटे कांदा चांगला परतून घेऊयात. कांदा आपल्याला ब्राउनिश करायचा नाही. यात टाकूयात तीन ते चार लाल मिरच्या आणि परत एकदा परतून घेऊयात. मिरची परतून झाल्यावर ह्यात ॲड करूयात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर. हे सर्व आता स्लो फ्लेमवर परतून घेऊयात. चव येण्यासाठी टाकूयात अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि स्लो फ्लेमवर परतून घेऊयात.
चवीनुसार मीठ टाकूयात आणि मिश्रण एकजीव करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मिश्रणाला कशा प्रकारे कलर आलेला आहे. गॅस आता बंद करूयात. मला ह्यात ॲड करायचे आहे फेटून घेतलेले दही. दही फुटू नाही म्हणून मी गॅस बंद केलेला आहे. ॲड करूयात फेटून घेतलेले दही. आणि मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला एक मिनिटे शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी गॅस ऑन करूयात आणि एक मिनिटे मिश्रण शिजवून घेऊयात. ह्यात ॲड करूयात कट केलेली कोथिंबीर आणि परत एकदा परतून घेऊयात. एक मिनिट मिश्रण शिजवल्यानंतर गॅस बंद करूयात. अशा प्रकारे तयार आहे आपला दही तडका. सर्व करण्यासाठी एका भांड्यामध्ये काढूयात.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला रेसिपी? एकदा नक्कीच घरी ट्राय करून बघा. खाण्यासही अगदी ही अप्रतिम अशी लागते. अगदी नवीनच रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केली आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.
रेसिपी घरी ट्राय.
परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.